शेतकरी बंधूंनो, आपण विदर्भाची SRT पाहणार आहोत. विदर्भाला लागूनच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये SRTचं फार मोठं क्षेत्र आहे. संभाजीनगरमधील SRTला अनेक शेतकऱ्यांनी भेटी दिलेल्या आहेत आणि त्यामुळं विदर्भात सुद्धा SRTचं क्षेत्र दिवसेंदिवस वाढत आहे. मी सध्या चांडोळ या गावामध्ये आहे, तालुका जिल्हा बुलढाणा. या गावातलेच एक शेतकरी माझ्याबरोबर आहेत आणि त्यांचं SRTचं हे तिसरं वर्ष. शेतकऱ्याकडून आपण जाणून घेऊ की SRTमुळं जमिनीच्या पोतमध्ये किंवा खर्चामध्ये किंवा आलेल्या उत्पन्नामध्ये काही फरक पडला आहे का तो. तर मला सांगा, तुमचं तिसरं वर्ष आहे, तर पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी आणि तिसऱ्या वर्षी कोणती कोणती पिकं घेतली तुम्ही?
हो. आता आपण ज्या क्षेत्रामध्ये उभं आहे, 3 वर्षापूर्वी मी याच्यात अद्रकीची लागवड केली होती. अद्रकीचं पीक असल्यामुळे काय झालं की अद्रक पीक दिल्यानंतर पावसाचे दिवस जवळ आले होते.
SRTवर होती अद्रक?
नाही, पावसाचे दिवस असल्यामुळे कोणी म्हणे की रोटर मारा, कोणी म्हणे नागर मारा.
हां.
पण मला पावसाचं प्रमाण असल्यामुळे मला ना नागरता आलं ना रोटर मारता आलं.
हां.
मग जे लॅटरल आपले ऑलरेडी याचे होते आपले, आता हे जे आपण पाहतोय तर हे 3 वर्षापूर्वी पाडलेले बेड जसेचे तसे ॲज it is आहे, याच्यात काहीच बदल केलेला नाहीये.
हां. म्हणजे हां.
मला म्हणजे पावसामुळे जी अडचण आली की मला जे रोटर मारायचं होतं किंवा नागटी करायची होती त्याला मला चान्स मिळाला नाही. अद्रक असल्यामुळे काय झालं की बा मी अद्रक जूनच्या शेवटला दिली, मग त्याच्यामुळे पावसाचं प्रमाण होतं सर.
हां. हां.
मग मला त्याच्यात नांगरणी करता आली नाही, रोटर करता आलं नाही, काहीच नाही. मग सगळेजण म्हणे की बा त्याची पात आलेली आहे, हे आलेलं आहे.
हं. हं.
मग मी म्हटलं की बा आता आपण चला, आता आपण जसे लोक म्हणायचे की बा आता जसं आलं म्हणजे घरात जर कोणी मरण पावलेलं असेल तर सरण झाकून ठेवायचं, पण पहिले पेरणी करायची.
हं. हं. हां, हां.
मग त्या पद्धतीने म्हटलं की बा आता पावसाचं प्रमाण आणि पाऊस आणखी वाढणारा दाखवला होता, कमी नव्हता दाखवला.
हां. हां.
मग मी काय केलं की लॅटरल जशीच तशी ठेवली, मग हँड सीडर होते, मग ते आणले आणि याच्यावर मी काय केलं की अद्रक काढल्यानंतर अद्रक इथं होती, इथं आपण आता जिथं की नाही इथं अद्रक होती.
हां. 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 हां, हां.
मग मी काय केलं, लॅटरल थोडीशी बाजूला घेतले आणि त्याच्या बाजूला आपल्या दोन इकडनं 9 इंच लॅटरलच्या आणि इकडनं 9 इंचला अशा 18 इंचावर मी मक्याची लागवड केली.
हां. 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 बर.
मग मी काय केलं सर की बा माझं हे जे क्षेत्र आहे, तर आता आपण या जे क्षेत्रात उभं आहे, आज बाजूचं पण क्षेत्र आपलंच आहे.
हां. हां. हां.
मग मी काय केलं की इथं ही जी होती SRT पद्धतीने केलेली होती आणि बाजूची आपली पारंपरिक पद्धतीने केलेली होती.
हां, हां. हां.
मग कोणी पण यायचं तर कोणी पण म्हणायचं की ही मका कशी लागवड केली. मी त्याला सांगितलं की बा मी नागटी केली नाही, रोटर केलं नाही, काहीच नाही, अद्रक काढली आणि तसंच पेरलंय.
हां. हां. हां.
तर कोणी पण म्हणजे बा असं म्हणायचं की बा तू आमची मजाक घेतोय किंवा बा हा, बा काहीतरी आमची फिरकी घेताय म्हणतोय.
हां, काहीतरी केलं तू काहीतरी. हां, हां, हां.
म्हटलं नाही, तसं काहीच नाही.
हां.
मग त्या क्षेत्रात आणि या क्षेत्रात सारखं क्षेत्र असल्यानंतर इथलं 1.5 पट उत्पन्न निघालं आणि ते याच्यापेक्षा त्याच्यात कमी उत्पन्न निघालं.
हां. हां. तिथं बेड नव्हता.
मग बाबा नाही, बेड नव्हता, काहीच नव्हतं, आपलं पारंपरिक पद्धतीने केलं होतं.
हां. हां, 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 हां.
मग बाबा म्हणे की बाबा तू हे कसं केलं?
हां.
म्हटलं ते तुम्ही पाहिलेलं आहे की आपण अद्रक काढली त्याच्यामुळे ते असं असं झालं.
हां.
मग त्यांचं म्हणणं आलं की बा आता आपण याच्यात मका घेतली, मग आता तो हरभरा पण तसंच पेरून पहा.
हां. हां.
म्हटलं हे बघा आता मी ते चांगलं झालं म्हणून तुम्ही मला म्हणताय आणि जर याच्यात काही खराबी झाली तर?
हं. हां, हां.
मग ते म्हणे की बा आपल्याकडे क्षेत्र चांगलं मोठ्या प्रमाणात आहे, जे होईल ते होईल, आपल्या नशिबान होईल.
हां. हां, हां.
मग मी काय केलं, हे ज्यावेळेस मी आता हे सांगताना विसरून गेलो, तर आता हा जो बेड होता अद्रकीचा, मग नंतर काय केलं, मक्याला कोणी पण म्हणे की बा त्याच्यात जो आपला अद्रकीची जे पालगट होतं तर ते दबायला पाहिजे.
हां. हां. हां.
म्हणून मी काय केलं की याला आपलं जे पॉवर टिलर असतं त्याच्या सहाय्यानं त्याच्यावर थोडीशी मातीची भर लावून घेतली.
हां. हां. हां.
तर त्याचा सर फायदा इतका झाला की ही जमीन काय व्हायची की ज्यावेळेस उन्हाळ्यात नागरटी करायची असली तर आम्हाला हरभरे किंवा मका असेल तर ती पहिले जमा करून सगळ्यात पहिले नागटी करावं लागायची.
हं. हं. हां.
तेही 50 HPच्या ट्रॅक्टरनं पुढे 50, हा, खूप कडक निघायचं खूप.
कडक कडक कडक. हां हां.
की म्हणजे आपण जे म्हणतो ना की बा एकदा जर नागटी त्याच्यात रोटर घेऊन जरी कोणाचं ट्रॅक्टर आलं तर ते पहिले सांगायचं कोणतं त्या शेतात जायचंय का, तर ते स्पष्ट नकार द्यायचे की बा आम्हाला तिथं यायचं नाही.
हां. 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 बरं.
इथून कितीतरी ट्रॅक्टरवाले परत जायचे.
बरं.
मग मी काय केलेलं होतं, याला थोडीशी भर दिलेली होती, मग ही इथंच होती.
हं.
मग ह्या लॅटरलला हा बेड पडला आणि ऑलरेडी इथला जो आपला आद्रकी शेतात आपण शेणखत असेल, त्याच्यानंतर जो काळी कचरा होता सगळा तो कुजून गेला.
हं. हं.
तर सर तुम्हाला आता अक्षरशः खोटं वाटेल, पण इथं खोटं दाखवण्यासारखं काहीच नाही आहे.
हं. हां.
आज हे तुम्ही बघा, ज्या रानामध्ये एखादा ट्रॅक्टरवाला म्हणजे बुवा यांत्रिकीकरणाच्या सहाय्यानं करणारा जर भीत होता, आज मी हे माझ्या हाताला काही लावलेलं नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हं. हं. हां हां हां.
हे कितीही मला तुम्ही खोलू करायचं सांगितलं, हा हे बघा, हे सगळं बघा, हे कितीही प्रमाणात आपण आज खोलतात, हा एकदम पोत सुधारला.
हां, मागे. हां. हं. हां. हां, बरोबर लक्षात आलं. म्हणजे माती तुमची पोत सुधारलाय.
म्हणजे सर बघा आता, आता हे मागच्या वर्षीचे काही काही असेल किंवा बघा आता हे.
हां. हां हां. हे एकदम बारीक झाले, ते कुजलंय ते.
हा कुजलं, एकदम कुजलेलं आहे.
मऊ झालंय.
हे बघा, आज या शेतात कुठंच रोटर मारायची गरज नाही, नागटी करायची गरज नाही.
हां. बरं, तुम्हाला किती मका किती झाली?
मका सर मग मागच्या वर्षी एकरी 45चा ॲव्हरेज आला होता.
बरं, मका काढल्यानंतर पुन्हा काय घेतलं?
मग मका काढल्यानंतर मी काय केलं, याच्यात सोयाबीन लावलं.
हां.
मग सोयाबीन आता तुम्हाला खोटं वाटेल पण अजूनही सुडी लावलेली आहे, ती तिथे दिसतीये.
हां. हां. ते
तर मला मग सोयाबीनचं किती, आता हे सोयाबीन या शेतातलं आहे,
रबीमध्ये नव्हतं का? रबीमध्ये नव्हतं गेल्या वर्षी? रबीमध्ये काय नव्हतं?
हा, रबीमध्ये होतं ना, हरभरा होता ना, हरभरा 12.
काय किती झालं हरभरा? बरं, आणि नंतर सोयाबीन किती झालं?
सोयाबीन आता हे बघा, आता मला 15 क्विंटलच्या वरतीच निघाले हे झाड बघा, याच्यातलंच आहे, हे काही सुडीतलं काढून आणलेलं झाड नाहीये.
काढले. हां, म्हणजे 15 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज निघेल.
हो, 15 शुअर निघेल.
हां, किती SRT क्षेत्र तुमचं?
आता माझ्याकडं 5 एकर झाले माझं पूर्ण SRTचं क्षेत्र.
बरं, पण आता तुमच्या SRTमुळं जमिनीमधला सेंद्रिय कर्ब वाढला असेल, तर तुमच्या जमिनीच्या पोतामध्ये काय फरक पडला का हो?
हो. सर पहिले काय करायचो मी की बा मका असेल किंवा आपण सोयाबीन लागवड करत असेल तर लागवणी आपण लागवड करताना काय करायचो मी, 1.5 पोतं खत टाकायचो.
हां. हां हां.
20-20-0-13 असेल, 10-26-26 असेल.
हां हां हां.
आता तुम्हाला खोटं वाटेल, या पूर्ण सोयाबीनला एकरी एक पोतं सुद्धा पूर्ण टाकलेलं नाही.
हं. बर.
आणि स्प्रे आपण जे रेग्युलर स्प्रे करत होतो तेवढे स्प्रे केलेले आहे.
हं.
पण इथं जो रासायनिक खताचा आवड जो खर्च होता तो खूप कमी, म्हणजे सर अत्यल्प झाला आहे आता.
तो कमी झाला. आणि मजुरीमध्ये किती बचत झाली?
मजुरी आता तुम्ही बघता इथं, आता माझे लॅटरल हे सगळे जसं जसं पडलेलं आहे. आता याच्यात 2 बाया आणायच्या, त्यांना एकदा टाईट करून घ्यायचं आणि हँड सीडर ड्रिलरनं याच्यावर आता आपल्याला हरभऱ्याची लागवड करायची, ते लागवड करून द्यायची.
हं. नाही. नाही, जनरली तुम्हाला इतर शेतकऱ्याला समजा सोयाबीनला किती खर्च येतो आणि तुम्हाला किती असं बचत किती झाली?
सरासरी माझं नांगरणी, रोटर, नंतर पाळी देणं, या सगळ्या गोष्टी जर आपण विचार केला तर माझं एकरी 8,000 रुपये आज मी प्रॉफिटमध्ये 100% आपण वाचलेले, म्हणजे प्रॉफिटमध्ये येतो.
हां. हां. वाचलेले प्रॉफिटमध्ये. प्रॉफिटमध्ये.
म्हणजे उत्पन्न यायच्या आधी माझे 8,000 रुपये ऑलरेडी मी कोणापेक्षा सरप्लसनं चालतो.
बरं.
त्याला 40,000चं जर उत्पन्न होत असेल तर मी 48,000 रुपये याच्यासाठी की माझा जो आंतरमशागतीसाठी लागणारा जो खर्च होता तो माझा ऑलरेडी वाचलेला.
हां. हां. बरं, काय आता इतर शेतकऱ्याला पटतंय का हे?
हो, आता सुरुवातीला लोक म्हणायचे की हाय असं काही असतं का, बिना नांगरणीच होत नसतं, बिगर नांगरणीच होत नसतं.
हां. हां हां.
आज इथं येतात, बघतात आणि नंतर जे हसणारे होते ते आज स्वतः येऊन इथं बघून जात आहे आणि ते क्षेत्र वाढतंय.
म्हणजे
आता आमच्या इथं सुरुवातीला आम्ही 3-4 जण होतो.
हां
एक आतेभाई माझे शंकर फुलसिंग चांदा, त्यांनी मी म्हणजे सगळेजण म्हणायचे की बा त्याने केलं म्हणून तू केलं.
हां हां
कसं आहे, एकमेकांचं बघून चांगली गोष्ट जर आपण एकमेकांची बघून करत असेल तर कधी सुरुवात करायला काही हरकत नाही.
हां हां हं,
आणि तुम्हाला बघा आता याच्यात तुम्ही दाण्याची पण साईज बघा, सोयाबीनची सर आता
हं, हां हां
हे जाडी बघा,
हं. अरे एकदम टपोरा दाणा आहे,
हा दाना बघा सर,
एकदम टपोरा दाणा आहे.
हा
थोडं मॉइश्चर आहे त्यामध्ये, परंतु टपोरा दाणा आहे ना.
हा.
आता किती किती शेतकरी करत असतील आता?
आता आमच्या इथं कमीत कमी 50 शेतकरी करत असतील आणि इच्छुक आता भरपूर आहे.
म्हणजे हां
म्हणजे आता आमचं उत्पन्न बघून आता सगळ्यांचा एकच विचार होतो की ठिबक टाकायची होतं काय सर, सगळ्यात मोठी अडचण काय होती, आता ही ठिबक आहे, आता याच्यात आपल्याला हरभरा पेरायचं, रोटन मारायचं असलं की ठिबक जमा करा, मग ते पुन्हा आथरा, याला आपल्याला डबल मजुरी द्यावं लागते.
हां हं, हां
आता आपल्या इथं आल्यानंतर ते बघतात की डोक्याला ताणच नाही, आले माल काढून घ्यायचा आपला, परत जे माल पेरायचा आपल्याला तो पेरून द्यायचा.
हां. म्हणजे 3 वर्षापासून तुमच्या जमिनीमध्ये कुठली बैलाची मशागत नाही, ट्रॅक्टरची मशागत नाही, किंवा तू खुरपणी साधी महिलाकडून सुद्धा केलेली नाही.
नाही, काहीच नाही, नाही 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 नाही, तणनाशक नाही, काहीच नाही.
हां, कुठली जमिनीचं हलवहलवच नाही. जमिनीचं हलवहलव केलं तर काय होतं?
नाही, जमिनीची हलवा हलव केली सर याच्यात काय होईल, आता हा काडी कचरा आहे, आता याच्या खाली आपण भरपूर ठिकाणी आता आपण खोदून पाहिला, आता मी तुम्हाला दाखवलं असतं की याच्यात आतमध्ये गांडूळ भरपूर प्रमाणात आहे.
हां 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 हां
आता ऑक्टोबर हिट चालू आहे, आता आपण जमीन जर खाली वर केली तर ते गांडूळ सगळे या उष्णतेमुळं आपल्याला ते हे मरण पावते.
हां, सेंद्रिय हां, नाही, त्याच्यामध्ये काय होतं, सेंद्रिय कर्ब हलका असतो मातीपेक्षा, तर तो ऊन जास्त हलका असल्यामुळे तो वरच्या थरामध्येच असतो, उन्हाने तो उडून जातो आणि किंवा मोठा पाऊस झाला तर तो माती बरोबर वाहून जातो आणि आपला सेंद्रिय कर्ब कमी होतो.
हा, आणि तो उडून जातो. हा जातो, हा हो, वाहून वाहून जाते, वाहून जाते. हो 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 हो
त्यामुळे हलवाहलव करायची नाही. आणि जमिनीची हलवाहलव नाही केली की ते उपयुक्त जीवाणू असतात, बुरशी असतात, गांडूळ असतात, त्यांचं पण संवर्धन होतं, मायक्रोरायचं आहे, चांगलं होतं त्याचं.
हा, हा, त्यांचं फिक्सेशन चांगलं होतं,
म्हणजे तुम्ही समाधानी आहात त्यासाठी.
खूप समाधानी.